रामकृष्ण हरी. माझं बाळ डॉक्टर अपूर्वा आणि दीपाली हे आता दोघे नागपूरला जाणार आहेत. माझी दीपाली पण जाणार आहे नागपूरला स्टेशनला सोडायला आणि नागपूरवरनं तिला घरी सोडणार आणि मग ती इथे येणार. तर तुझा पुढचा प्रवास माझं बाळ, तुझा पुढचा प्रवास अगदी माझं बाळ, माझं बाळ.
गाडी नाही घेते तुला.
हां, गाडी काढ ना.
इथं रिक्षा स्टँड करत.
हां, तर जा जा स्कूटीपर्यंत.
मी चालू का? अगं, ही आपलीच गाडी आहे ना?
मग.
चावी गेली की.
थांब थांब.
शिस्तीत आपला टेकड.
बाय बाय, सांभाळून जा. अपूर्वा, जमलं तर लागले तिला घेऊन स्टेशनला जा, थांबा थांबी करण्यापेक्षा.